तर गाण्याचं नाव आहे लव्ह you बोलना आणि खूप अं,
ऐसा कैसे चलेगा?
एवढंच बोलते.
गाण्याचं नाव आहे लव्ह you बोलना
love you बोलना.
गाणं आल्यास.
आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा.
श-
हा.
पण तमा म्हणजे सिंगर तसा रे.
पण तो एकमेव माणूस म्हणजे संजय राठोड स्वतःच्या कलेवर मोठा आला.
हा.
पण
चांगला युट्यूबर आहे तो. जाम गरीब होता.
त्याचे किती गाणे म्हणजे एवढे चालले नाही, तोच गाण्यावरती तो पुढे गेला.
हा, आणि जाम गरीब होता तो, जाम एकदम सर्वसामान्य.
हा. त्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून गेली, पैसे नव्हते म्हणून.
ती सगळ्यांची स्टोरी असते, ती सगळ्यांची स्टोरी असते.
कोणा नाही मिळत आहे काय रे?
फेमस झाला ना का सगळ्यांची एकच स्टोरी असते.
गर्लफ्रेंडच सोडते, दुसरा कोण नाही.
गर्लफ्रेंड सोडून गेली.
आणि त्या त्या रागातच बरोबर मुलं करतात.
नाही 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 नाही, ही खोटी गोष्ट आहे.
ते कोकण कोकण हर्टेड गर्ल, तिने पण तेच सांगितलंय.
नाही, फक्त त्यांना एक रिझन पाहिजे, बरोबर का नाही? आणि घे नाही काय तामा रिअल आहे.
ऑप्शन असला का रिझन पाहिजे.
हा, माणूस फेमस असून काय दादा स्टोरी काय सांगू ते चेंज पण करावं बरं.
माझं पण काही असं नाही तर मग अशी असं टाकाय
खाली ऑडिओ नका टाकू, बाकी
बीटीएस बीटीएस मध्ये आहेत ना, कसं पण करू.
मोटिवेशनल मोटिवेशनल टाकायची.
हा,
टाकले काय नाही, ऑडिओ पण टाकताय, फेमस तर काय ना.
यो पण आहे काय रे दिलीप ना?
केसाला लावती रोजच गजरा, दिसा मला हिचा चेहरा.
नमस्कार मित्रांनो, मी नितेश बुंधे, D J Priyal Adivasi music YouTube channel या चॅनलवर, दादांच्या चॅनलवर बऱ्याच दिवसांनी एक लव्ह सॉन्ग येत आहे आणि मी फर्स्ट टाइम त्यांच्या चॅनलला काम करतोय, मी आणि पायल. तर ते सॉन्ग आल्यानंतर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि दादांच्या चॅनलला सपोर्ट करा. पण सांग काहीतरी.
लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका.
हा. काय रे? अरे बोलू ना.
आता शेवटच्या ते thank you सांगितलं
हा, एकदा thank you सांगावं लागत त्याची.
तर गाण्याचं नाव आहे लव्ह you बोलना आणि तुम्ही सगळ्यांनी जसं सपोर्ट केलं तसं परत सपोर्ट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा दादांच्या चॅनलला.
शेअर करा.
Thank you.
Bye bye.